मित्रांनो, समाचार जंक्शन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील सासवड आणि जेजुरी नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसमध्ये होणार असल्याची माहिती मिळताच आरक्षण जाहीर झाले आहेत. आज बुधवार दिनांक आठ रोजी दोन्ही नगर परिषदेच्या आरक्षण सोडती जाहीर झाल्या आहेत. प्रामुख्याने सासवड नगर परिषदेचे नगराध्यक्ष पद सर्वसाधारण असून यासाठी मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. सासवड नगर परिषदेमध्ये अकरा प्रभाग असून बावीस नगरसेवक असणार आहेत. प्रभाग रचनेनुसार आज आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने तीन ओबीसी महिला, सात सर्वसाधारण, एक एस सी महिला, एक एस सी सर्वसाधारण, सात सर्वसाधारण महिला आणि तीन ओबीसी सर्वसाधारण असे एकूण बावीस जागांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. प्रभाग रचनेनुसार प्रत्येक प्रभागांमध्ये दोन नगरसेवक असणार आहेत. निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतर पुढील दिशा ही महत्त्वाची ठरणार आहे. तर पाहूया प्रभाग रचनेनुसार आरक्षण. प्रभाग क्रमांक एक, जागा क्रमांक एक अ ओबीसी महिला, एक ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दोन, दोन अ ओबीसी महिला, दोन ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तीन, तीन अ एस सी महिला, तीन ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चार, जागा क्रमांक चार अ एस सी सर्वसाधारण, चार ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक पाच, पाच अ सर्वसाधारण महिला, पाच ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सहा, सहा अ सर्वसाधारण महिला, सहा ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात, सात अ सर्वसाधारण महिला, सात ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक आठ, आठ अ ओबीसी सर्वसाधारण, आठ ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक नऊ, नऊ अ ओबीसी सर्वसाधारण, नऊ ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक दहा, दहा अ ओबीसी सर्वसाधारण, दहा ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक अकरा, अकरा अ ओबीसी महिला, अकरा ब सर्वसाधारण. आपण पाहत आहात समाचार जंक्शन न्यूज, प्रतिनिधी कृष्णा फुलवरे.